मंडळी, तुम्हाला जर मणक्याचा त्रास होत असेल, कंबरदुखी, डोकेदुखी, गुडघेदुखी अशा अनेक प्रकारचा शारीरिक त्रास जर तुम्हाला होत असेल तर तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून एक रामबाण उपाय सांगणार आहे. आणि हा उपाय जर तुम्ही केला ना तर तुमच्या शरीरातला मणक्याचा त्रास कायमचा निघून जाईल. गुडघेदुखी, कंबरदुखी, पायदुखी, हातदुखी हे सगळं दुखणं कायमचं पळून जाईल. फक्त मी जो उपाय तुम्हाला सांगणार आहे ना तो उपाय करण्याची तुम्हाला गरज आहे आणि उपायाला कुठला खर्च लागणार नाही. उपाय साधा, सटीक, सोपा आहे आणि आपल्या धर्मशास्त्रामध्ये त्याचा वारंवार उल्लेख आलेला आहे आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे की मी काय उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, गुडघेदुखी, कंबरदुखी, मणक्याचा त्रास या सगळ्या गोष्टी सध्याच्या काळात नॉर्मल झालेल्या आहेत. सगळ्यांनाच कोणत्याही वयोगटामध्ये हा त्रास होऊ शकतो. आता पूर्वी काय होत होतं, मणक्याचा त्रास लोक म्हातारे झाल्यावर होत होते, परंतु आता ज्या लोकांना जास्त बसण्याचं काम आहे, बसून बैठकी काम आहे, अशा लोकांना मणक्याचा त्रास फार मोठ्या प्रमाणात होतो. गुडघेदुखी, कंबरदुखी, पाठदुखी अशा अनेक प्रकारचा शारीरिक त्रास त्या लोकांना होतो. त्या लोकांसाठी मी आज एक उपाय सांगणार आहे आणि उपाय साधा सोपा आहे. फक्त तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. मंडळी, पूर्वीच्या काळी तुम्हाला माहिती आहे पायाळू लोक होते बघा, पायाळू. या पायाळू माणसाचं वैशिष्ट्य काय माहिती आहे का? पायाळू माणसाला जमिनीतलं धन दिसतं, जमिनीतलं पाणी दिसतं. पायाळू माणूस हा एक्सरेचं काम करतो. एक्सरे, डॉक्टर लोक एक्सरे काढतात का, तशा पद्धतीची भूमिका पायाळू माणसाची असते. पायाळू माणसाचे डोळे एक्सरेचं काम करतात. आणि लक्षात घ्या बरं का, तुम्हाला उपाय काय करायचा आहे, या पायाळू माणसाच्या हातूनच उपाय करायचा आहे. जर तुम्हाला पाठीचा, मणक्याचा, कुठलाही शरीराचा त्रास होत असेल ना तर पायाळू माणसाला तुमच्या घरी बोलवायचं आणि त्या ठिकाणी कोणताही एक तेल द्यायचं, मोहरीचं द्या, कोणतं द्या, नवरत्न द्या, किंवा तुम्ही एखाद्या तेलाने जर मालिश करत असाल तर ते तेल द्या, किंवा साधी गोष्ट झेंडूबाम द्या. आता पायाळू माणसाला काय सांगायचं की बाबा हे तुझ्या हातानं माझ्या शरीराला लाव, ज्या ठिकाणी दुखतंय त्या ठिकाणी लाव, आणि त्या ठिकाणी तुझ्या पायानं माझ्या पाठीवर त्या ठिकाणी पाठ दाब, माझी पाठ दाब, माझे गुडघे दाब. लहान लेकरं माय आपल्या मायबापाची पाठ जशी दाबतात का तशी तू आमची मालिश कर. पायाळू माणसानं जर तुमची मालिश केली ना तर दोन दिवसामध्ये तुमचं दुखणं गायब होऊन जाईल. कारण काय, पायाळू माणसाचे डोळे एक्सरे सारखं काम करतात. ज्या ठिकाणी तुमचा आजार आहे त्या ठिकाणी जर पायाळू माणसाने त्या ठिकाणी मालिश केली ना तर तुमचा आजार कायमचा दूर होऊन जाईल. तर मंडळी, हा उपाय करून पहा. पायाळू माणसाला शोधा. पायाळू माणूस प्रत्येक गावात एखाद दोन असतात. त्या पायाळू माणसाने जर तुमची मालिश केली ना तर नक्की तुमचे आजार कायमचे दूर होऊन जातील. कोण्या डॉक्टरकडे जायचं काम नाही, काय नाही, काय नाही. पूर्वीच्या काळातले लोक हे उपाय करत होते, तुम्ही सुद्धा हा उपाय नक्की करून पहा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.